पारू मालिकेच्या आजच्या नवीन प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत की आता पारू छान साडी नेसून तयार झालेली असते आणि ती मारुती समोर येते. मारुती आता त्याच्या नेहमीच्याच वेशात म्हणजे ड्रायव्हरच्या वेशात असतो. तो आता पारूला म्हणू लागतो की तुम्ही आलात का मॅडम, पण तुम्ही आता मागे बसाल ना, नेहमीसारख्या पुढे कशा बसणार, कारण तुम्ही आता मालकीनबाई आहात ना. अहिल्यादेवीनंतर तुमचाच तर नंबर लागतो. मागून हे सगळं काही अहिल्या ऐकत असते आणि इथे मात्र मारुती पारूला खूप काही सुनावत असतो. पारू बिचारी सगळं काही इग्नोर करत असते, एकाही शब्दाने मारुतीला उलटून बोलत नाही, ती शांत असते. तर अहिल्याने हे सगळं ऐकलेलं असतं, त्यामुळे आता अहिल्या मारुतीकडे पाहत असते. तर मारुती आता पारूला म्हणत असतो की या मॅडम मागे बसा, कारण तुम्हाला आता इथून पुढे मागेच बसायचंय ना, कारण आता या घरच्या मालकीनबाई तर झालेल्या आहात तुम्ही. असं बोलत असतानाच अहिल्या म्हणते, मारुती हे सगळं तू काय बोलतोय? तर आता मारुतीने हे सगळं म्हटल्यानंतर आता अहिल्यासमोर ह्या सगळ्या नात्याचा खुलासा होईल का, म्हणजेच आदित्य आणि पारूचं लग्न झालंय याबाबत अहिल्याला समजेल का, हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.